आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल गोबी मंचुरियन. गोबी मंचुरियन मी सहसा घरीच बनवते, बाहेर खायचं बऱ्याचदा टाळते, कारण गोबीमध्ये बारीक किडे, आळी आणि छोटे छोटे डोळ्यांना न दिसणारे असे किटाणू असतात. त्यामुळे घरच्या घरी अगदी झटपट तयार होतं गोबी मंचुरियन. कसं ते आपण बघूयात. इथे दोनशे पन्नास ग्राम फुलगोबी घेतली मी. तिचे असे फूल आपल्याला इथे तोडून घ्यायचेत. मध्यम आकाराचे फूल मी तोडून घेतलेत. खूप मोठेही नको आणि खूप छोटेही नको, सहज खाता येतील अशा आकाराचे इथे कट करून घ्यायचे. थोडंसं कोमट पाणी घ्यायचंय, त्या पाण्यामध्ये हे तोडून घेतलेली फुलं घालायची आहेत, मीठ घालायचं आणि हलक्या हाताने चोळून हे आपल्याला धुवून घ्यायचेत आणि एक सात ते आठ मिनिटाकरता पाण्यात तसेच भिजत ठेवायचेत. म्हणजे त्याच्यात जे किडे किंवा छोटे डोळ्यांना दिसणारे जे जीवाणू असतील ते जीवाणू मरून जातात आणि आपल्याला स्वच्छ अशी फ्लावर मिळते. त्यानंतर ती फ्लावर कोरडी करून घ्यायची, एका क-, कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची. आता फ्लावरच्या वरती जी कोटिंग लागते ती कोटिंग बनवण्याकरताचं साहित्य घेऊयात. इथे अर्धी वाटी मैदा घेतला. ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी कॉर्नफ्लावर घ्यायचं. कॉर्नफ्लावरमुळे वरची जी लेअर असते ती छान कुरकुरीत तयार होते आणि शेवटपर्यंत तशीच राहते. आता यात चवीनुसार मीठ घालायचंय, एक टेबलस्पून हळद घालायची, एक ते दीड टेबलस्पून इथे तिखट घातलं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करू शकता. आता यात थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित हे सगळं मिक्स करायचं. गाठी व्हायला नकोत. मिश्रण बनवताना खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, अशा पद्धतीचं मिश्रण इथे आपल्याला बनवून घ्यायचं. तर ह्या हे मिश्रण बनवण्याकरता मला इथे बरोबर सव्वा वाटी पाणी लागलंय. तर हे बघा, अशा कन्सिस्टन्सीचं मिश्रण इथे तुम्ही बनवून घ्यायचं. खूप घट्ट केलं तर ते फ्लावरला चिटकल्यानंतर फ्लावर कुरकुरीत होणार नाही, ती लगेच मऊ पडेल आणि पातळ झालं तर त्याचा कोट राहणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीचं मिश्रण इथे बनवून घेतलं. मिश्रण भिजत ठेवलंय तोपर्यंत इथे दोन टेबलस्पून बारीक खुडलेला लसण घ्यायचा, दोन चमचे ग्रीन चिली सॉस, दोन चमचे टोमॅटो केचप आणि दोन चमचे सोया सॉस घेतला. आता याकरता आपल्याला इथे कांद्याची पात लागणार आहे. कांद्याची पात घे-, पात घेताना सुरुवातीच्या कांद्याच्या तिथले जे देठ असतील ते आपल्याला काढून घ्यायचे, त्यात कडसरपणा असतो बऱ्यापैकी, बाजूला काढून फेकून द्यायचेत आणि अर्धा इंच लांबीचे इथं कांद्याची पात आपल्याला चिरून घ्यायची आहे. साधारण एक मूठभर कांद्याची पात आपल्याला इथे लागणार आहे. शिल्लक राहिलेली कांद्याची पात बाजूला ठेवून देऊयात. इथे मीडियम आकाराचा एक कांदा घेतलाय.
कांदा जो घेतलाय आपल्याला कांद्याच्या अशा
कांदा घेतल्यानंतर अशा पद्धतीने त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी बनवून घ्यायच्यात आणि पाकळ्या बाजूला करून घ्यायच्यात. हे बघा, तेल इथे चांगलं कडकडीत गरम झालंय आपलं.
फ्लावरच्या ज्या आता फुलं होते ते फुलं मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की नाही ते चेक करायचे. थोडासा एक बॅटरचा जो थेंब आहे तो थेंब तेलामध्ये घालायचा आणि तेल गरम झालेलं असेल तर तो बुडबुडा लगेच असा वरती येतो. कडकडीत गरम करून घ्यायचे बघा तेल, कारण फ्लावर घातल्यानंतर तेलाचं प्रमाण कमी होतं.
आता टाकताना आपल्याला फ्लावर एक एक घालायचे, सुटसुटीत टाकून घ्यायचे आपल्याला.
फ्लावर घालताना गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि फ्लावरचे तुकडे घालताना ते थोडे दूर दूर घालायचेत, म्हणजे एकमेकांना ते चिटकल्या जाणार जाणार नाहीत.
हे बघा अशा पद्धतीने ते तळताना व्यवस्थित तळल्या जातात. तळताना गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला मीडियम ठेवायची.
तर हे बघा अशा पद्धतीने थोडे दूर दूर घालायचेत, म्हणजे ते तळताना व्यवस्थित तळल्या जातात, त्याचा एकाच ठिकाणी असा गाठा तयार होत नाही.
ठेवायतूनच आपले जे फ्लावर आहेत, फ्लावर घालताना सुटसुटीत घालायचे, दूर दूर घालायचे म्हणजे ते छान
एक्स्ट्राचं जे मिश्रण आहे ते मिश्रण थोडंसं झटकून घ्यायचं, म्हणजे ते आजूबाजूला पडून त्याची अशी भजी किंवा गोळे तळल्या जात नाहीत. एक मिनिटाकरता सेट होऊ द्यायची आपली फ्लावर आणि एक मिनिट झाल्यानंतर हलक्या हाताने चमच्याने आपल्याला हे बघा अशी बाजूला करून घ्यायची.
हे बघा आपण तळायला ठेवले, आता हे थोडेसे असे हलवून घ्यायचे आणि मंद आचेवर परत एक ते दोन मिनिटाकरता व्यवस्थित तळून घ्यायचे.
हलवल्यानंतर परत एक ते दोन मिनिटाकरता मध्यम आचेवरच कुरकुरीत होईपर्यंत हे फ्लावर आपल्याला असे तळून घ्यायचेत. त्यानंतर बाहेर काढून घ्यायची. अशाच पद्धतीने दुसरी पण बॅच तळून घ्यायची. पहिली बॅच काढल्यानंतर परत दोन ते तीन मिनिटाकरता तेल कडकडीत गरम होऊ द्यायचे. तशाच जर तेलात घातलं तर ते फ्लावर मऊ होण्याची शक्यता असते. आता दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल गरम होतं तोपर्यंत हे बघा आपण बघूयात आपली फुलं कशी तळल्या गेलीत. हे बघा मस्त छान कुरकुरीत अशी तळल्या गेली आतपर्यंत, अजिबात तेलकट झालेली नाहीयेत. तेल इथे गरम झालंय. आता गरम झालेल्या तेलात दोन टेबलस्पून खुडलेला लसूण घालायचा. लसूण घातला, एक मिनिट परतू द्यायचा आहे आणि लगेचच चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा पण एक ते दोन मिनिटाकरता मद मंद आचेवर मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त परतवायचं नाही, मऊ होईपर्यंतच आपल्याला इथे कांदा परतून घ्यायचा, म्हणजे तो चवीला छान लागतो. व्यवस्थित हलवायचा आणि परतवून घ्यायचे. आता इथे ग्रीन चिली सॉस घातला. Green chilli sauce, tomato ketchup, soya sauce घालायचा आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, म्हणजे सगळे सॉस व्यवस्थित मिक्स होतात आणि ते उडतही नाहीत. इथे मी लोखंडाची कढई वापरली आहे. कुठलाही चायनीज पदार्थ बनवताना लोखंडाची कढई वापरली म्हणजे त्याला छान स्मोकी फ्लेवर येतो आणि कलरही चांगला येतो. इथे थोडंसं पाणी घेतलं, त्या पाण्यात दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करायचं, म्हणजे त्याच्या सगळ्या गुठळ्या मोडल्या जातील. आता तयार केलेली स्लरी कढईत घालायची आणि व्यवस्थित सगळं मिक्स करायचं, म्हणजे आपला जो सॉस आहे तो सॉस छान घट्ट होतो.
यात मीठ वगैरे घालायची काही गरज नाही आहे, कारण सोया सॉसमध्येच भरपूर प्रमाणात मीठ असतं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे बघा, सॉस पण इथे थोडासा घट्ट झालेला दिसतोय. वाटीमध्ये शिल्लक राहिलेले जे सॉस आहेत त्यात थोडं थोडं पाणी घालून मी ते पाणी याच्यामध्ये घातलंय, कारण सॉस वाया जायला नकोत. हे बघा, अशा पद्धतीने अगदी एक एक चमचा पाणी घातलं असेल तर याच्यात घातलं. आता याला परत थोडीशी उकळी येऊ द्यायची. एक ते दोन मिनिटात छान उकळी आली आहे बघा इथे. उकळी येऊ आली की व्यवस्थित परत सगळं मिक्स करायचं. खूप पाणी घालायचं नाही आपल्याला, घट्ट असा घट्ट असाच इथे आपल्याला सॉस बनवून घ्यायचा. आता बारीक चिरलेली कांद्याची पात घातली. पात घातल्यानंतर आता गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला तळून घेतलेले फ्लावरचे तुकडे घालायचेत. म्हणजे ते तुकडे लगेच असे मऊ होणार नाहीत, खाताना शेवटपर्यंत क्रंची राहतील. तर गॅस बंद करून आपल्याला हे फ्लावरचे तुकडे घालायचेत. तर हे बघा, तयार झाली मस्त अशी आपली ते गोबी मंचुरियन रेसिपी. थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.